नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात नाश्त्यासाठी तसेच जेवणासाठी पोटभरीचा आणि खूप पौष्टिक असा एक बेत, ते म्हणजे बेदाण्याची चटणी आणि खमंग कुरकुरीत असे बाजरीचे धिरडे. हे बाजरीचे धिरडे खूप झटपट तयार होतात आणि चटणी देखील अगदी लगेच तयार होते. साग्रसंगीत स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर झटपट हे बाजरीचे धिरडे आणि चटणी बनवून बघा, सर्वांनाच आवडेल आणि खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे. बेदाण्याची चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी बेदाणे. बेदाणे पाण्याने स्वच्छ धुवून मी थोड्या पाण्यामध्ये 2 तासासाठी भिजत ठेवले होते. भिजवल्यामुळे हे छान फुलले आहे. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे चवीनुसार वाळलेली लाल मिरची. लाल मिरची देखील पाण्यामध्ये मी भिजत ठेवली होती. इथे मी काश्मीरी लाल मिरची वापरली आहे. ही चवीला खूप तिखट देखील नसते आणि याचा रंग देखील खूप छान येतो. अशा मध्यम आकाराच्या 3 मिरच्या मी घेतल्या आहे. ह्या देखील 2 तासासाठी भिजत ठेवल्या होत्या. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सर्वप्रथम इथे लोखंडाच्या तव्यावर आपल्याला 10 ते 12 काळी मिरी भाजायची आहे आणि यामध्येच पाव टीस्पून जिरे देखील घालूया. लोखंडी तव्यावर आता अगदी मंद आचेवर हे जिरं आणि मिरे आपल्याला छान खरपूस भाजायचे आहे. अगदीच ताज्या अशा भाजलेल्या जिऱ्याची आणि मिऱ्याची चव ह्या चटणीमध्ये खूप मस्त येते. हे बघा, हे मिरे आणि जिरं छान खरपूस मी भाजून घेतलं. आता आपण हे काढून घेऊ. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे भाजलेले मिरे आणि जिरे घालूया. ह्या भिजवलेल्या ज्या लाल मिरची आहे ह्या घालूया. 3 लसूण पाकळ्या. तुम्ही जर लसूण खात नसाल तर नाही घातला तरी चालेल. सर्वप्रथम आता मिरची, लसूण आणि हे जिरे आपण बारीक करून घेऊ. हे बघा, या प्रकारे हे जरा मी बारीक करून घेतलं. आता यामध्ये हे भिजवलेले बेदाणे घालू. खूप पाणी असेल तर काढून टाका. चवीनुसार मीठ घालूया. चवीनुसार लिंबाचा रस. बेदाणे किती आंबट किंवा किती गोड आहे किंवा तुम्हाला कसं आंबट गोड आवडतं त्यानुसार हा लिंबाचा रस घालू शकता. आता मिक्सरला हे पुन्हा छान बारीक असं वाटून घेऊ. आवश्यकता असेल तर थोडं पाणी घाला, अगदी खूप पातळ ही चटणी करू नका.
हे बघा, या पद्धतीने ही चटणी मी छान वाटून घेतली आहे. टेक्स्चर बघा किती छान आलं आहे आणि रंग देखील खूप मस्त आला. याच पद्धतीची आपल्याला ही हवी आहे. आंबट गोड तिखट चटकदार अशी बेदाण्याची चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी समोस्यांबरोबर, कचोरी बरोबर, पराठ्यांबरोबर तोंडी लावण्यासाठी करून बघा, खूप मस्त लागते. मुलांना देखील विकतचे कुठलेही केमिकल युक्त सॉस किंवा जॅम देण्यापेक्षा ही चटणी देऊन बघा, अप्रतिम लागते. चटणी एकदा बनवल्यानंतर फ्रीजमध्ये साधारण 3 ते 4 दिवस देखील सहज टिकते. नक्की बाजरीचे धिरडे बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे 1 वाटी बाजरीचं पीठ. गिरणीमध्ये मस्त बारीक दळून हे पीठ मी घेतलं आहे. चवीनुसार मीठ घालूया. 1 टीस्पून तीळ, अर्धा टीस्पून जिरे, चिमूटभर हळद घालणार आहे. कोथिंबीर घालूया. ठेचलेलं लसूण आणि मिरची घालणार आहे. 4 लसूण पाकळ्या आणि चवीनुसार 1-2 हिरवी मिरची मी ठेचून घेतली आहे. 1 टीस्पून तेल घालणार आहे. हे मिक्स करूया. अगदी भूक लागल्यानंतर झटपट 5च मिनिटात तयार होणारा पदार्थ आहे. खूप पौष्टिक देखील आहे. सकाळच्या गडबडीमध्ये तुम्ही डब्यामध्ये नेण्यासाठी देखील हे बनवू शकता. जे बॅचलर्स ताई दादा आहे त्यांच्यासाठी देखील हा मस्त पर्याय आहे. अगदी पोटभरीचा दणकून असा नाष्टा आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालू आणि हे पीठ भिजवून घेऊया. रोज रोज पोहे उपमा खायचा कंटाळा येतो, मग अगदी पटकन हा नाष्टा बनवता येतो आणि नवशिके देखील अगदी सहज बनवतील एवढा सोपा हा प्रकार आहे. फार जास्त काही इन्ग्रेडियंट यामध्ये नाही. मिक्स करून घेऊ म्हणजे गाठी होणार नाही. तुम्ही बघू शकता धिरडीचं पीठ मी भिजवून घेतलं. कन्सिस्टन्सी या प्रकारची ठेवा, अगदी खूप पातळ नाही आणि खूप घट्ट सुद्धा नाही. आणि हे पीठ भिजवताना 1 ग्लास पाण्यापैकी एवढंच पाणी उरलं आहे. पाऊण ग्लास वगैरे पाणी मला सहज लागलं आहे. धिरडी भाजण्यासाठी मी तवा गरम करायला ठेवला आहे. ह्या तव्यावर थोडंसं तेल घालूया. टिश्यू पेपरच्या साहाय्याने हे या प्रकारे तव्यावर पसरवून घेऊ.
आता आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. तवा नीट तापवून घ्यायचा आहे आणि नंतरच हे धिरड्यांचं मिश्रण घालायचं आहे. बरेच जण म्हणतात की धिरड्यांना जाळी नीट पडत नाही किंवा धिरडे करताना तुटतात. त्याचं कारण असं असतं की तव्याचं टेम्परेचर नीट नसतं. यावर झाकण ठेवू आणि मध्यम गॅसवर हे धिरडं आपण भाजून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता वरच्या बाजूने हे धिरडं जरा सुकलं आहे. आता आपण ह्यावर तेल लावूया. साईड टर्न करून घेऊ. बघा किती सुरेख जाळी याला पडली आहे. या बाजूने देखील थोडं तेल लावूया. आता दोन्ही बाजूनी हे धिरडं छान खमंग होईपर्यंत, खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता धिरडं दोन्ही बाजूनी अगदी खमंग भाजून झालं, मस्त कुरकुरीत झालं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आणखी एक धिरडं घालून दाखवते. गॅसची फ्लेम मोठी करा. नवशिक्यांनी शक्यतो लहान आकाराची धिरडी करा, म्हणजे तुटण्याची भीती नाही. झाकण ठेवू, तेल लावून घेऊया. आपण जेव्हा धिरडं घालतो तेव्हा गॅसची फ्लेम मध्यम ते मोठी ठेवा आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मंद करून आपल्याला सर्व धिरडी भाजायची आहे. बघा किती सुंदर जाळी पडते आहे. हे बघा, हे धिरडं देखील खमंग भाजून झालं आहे, अगदी मस्त कुरकुरीत झालं आहे. आपण काढून घेऊया. अतिशय खमंग आणि कुरकुरीत असे बाजरीचे धिरडे आणि त्यासोबत चटपटीत अशी बेदाण्याची चटणी तयार आहे. तुम्ही या प्रकारे धिरडे आणि चटणी नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.